नमस्कार मित्रांनो, शेती गुरू प्रदिप सर यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं मनापासून सरचे स्वागत करतो. आणि आज मी असंच सहज फिरत असताना एका धनगरी तांड्याजवळ उभा राहिलो. त्यावेळेस त्यांची शूटिंग काढताना माझा मोह आवरला नाही आहे. का आवरला नाही मला माहीत नाही आहे, पण पहा एवढ्या डोंगरामध्ये रात्री आठ वाजता ते आले होते. एवढ्या अंधारामध्ये आलेले असताना आमच्याकडे बिबट्याची दहशत असताना एवढ्या दहशतीमध्ये ते राहिले. त्यांना खरंच का हो भीती वाटली नसेल का? पहा आता तुम्ही, एवढ्या अंधारामध्ये त्यांच्या बाया, सगळा संसार उघड्यावरती, काय वाटत नसेल का हो यांना? कशाची भीती वाटत नसेल का हो? पहा ते पोरगं अंगावर उघड्यावरच त्यांच्या बायका आंघोळ्या करतात, सगळा संसार उघड्यावरती आहे. खरंच त्यांनाही कधी मॉलमध्ये पिझ्झा खायला, बर्गर खायला आठवण झाली असेल का हो कधी? काय त्यांचं जिणं? खरंच असलं जिणं वाट्याला येणं योग्य का अयोग्य मला माहीत नाही. का ते आपल्यापेक्षा सुखी जीवन जगतात का आपण त्यांच्यापेक्षा सुखी जीवन जगतोय पैसा पैसा करून? मला न सुटलेलं कोडं. कारण का मी ज्यावेळेस त्यांच्या चेहऱ्यावरती बघितलं त्यावेळेस कोणाच्या चेहऱ्यावरती टेन्शन नावाची चीज कसलीच दिसली नाही मला. म्हणजे यातून असं वाटलं मला की अरे यार, आपण त्यांच्यापेक्षा खूप दुःखी आहोत. त्यांना ना घराची तमा ना कशाची, फक्त जगायचं, आजचा दिवस ढकलायचा आणि तो पी आनंदी. ते आपल्याला पण नाही का हो जमू शकत? जमू शकतं, पण त्यांच्यासारखं नाही. कारण का आपल्याला हव्यास सुटलाय तो फक्त पैशाचा. पैशाचा हव्यास बंद करा, तुम्ही सुद्धा त्यांच्या इतकं सुंदर जीवन जगणार. मी सहजच त्यांच्यातल्या एक जणाला विचारलं, का हो तुमच्यापर्यंत कोणत्या सरकारी योजना पोचतात का हो? त्यामधला एक जण, दादा कोण जातं कसल्या सरकारी योजना घ्यायला, आम्हाला आमचं दररोजचं काम पडलेलं असतं ना, कसलं सरकार आमच्यापर्यंत योजना पोहोचत ना कोणत्याच प्रकारचं.
हे काय माझ्या नाही शूटिंग काढायची, माझ्या नाही काढायची.
आमचं आम्ही कमवतो, आमचं खातो, आम्हाला लागतं तरी काय हो? यांचं दूध असतं, फक्त भाकरी आणि थोडाफार किराणा लागतो ना, आम्ही ब्रँडेड कपडे घालत ना काही, त्यामुळे आमचा खर्चही लिमिटेड आहे.
तुमचे हाल दाखवतो ना, तुम्हाला त्याचा फायदा होईल ना.
मी त्यांना ते विचारलं, आमच्या तुमच्या पोराबाळांना शिकवता की नाही? शिकवण्याचा प्रयत्न करतोय, पण आमच्या इकडे तिकडे फिरण्यानं नाही हो जमत जास्त. आमचे मुलं भविष्यात हेच करणार, त्यांनी सहज सांगून गेले. म्हणजे काय वाटतं बघा, म्हणजे देश एकीकडे चंद्रावर जायला निघाला आणि एकीकडं एक अठरा विश्व दारिद्र्यामधून बाहेर निघता निघता पंचायत आहे.
तुमचे हाल दाखवतो ना, तुम्हाला त्याचा फायदा होईल ना.
म्हणजे एवढं खडतर जीवन, पण एवढ्या गरिबीमध्ये सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावरती कोणत्याच प्रकारचं मला दुःख जाणवलं नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं.
बरोबर? हे एक मला आवडलेला व्हिडिओ किंवा आवडले मग आवडलेला व्हिडिओ नाही म्हणता येणार मला, परंतु एक वास्तवता मला स जगासमोर आणायची होती म्हणून मी काढलेली शूटिंग, ती पण थोडीशीच त्यांच्या शूटिंगलासुद्धा विरोध होता तरी मी काढलेली आहे. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद. आणि असंच माझ्या यूट्यूब चॅनलवरती प्रेम ठेवायचं, जेणेकरून मी तुम्हाला नवीन नवीन गोष्टी दाखवू शकेल.
हे काय माझ्या नाही शूटिंग काढायची, माझ्या नाही काढायची.
धन्यवाद.